नमस्कार, Incredible Journeysमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे आणि आज आपण साजरा करणार आहोत जागतिक महिला दिवस, तो पण माझ्या officeच्या कलिग्स बरोबर. व्लॉग सुरू करण्याच्या अगोदर चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक आणि शेअर करा. सुरू करूया आपला व्लॉग. तसं वुमेन्स डेमुळे घरच्या कामातनं काही सुट्टी नसते. रोजच्यासारखा आज पण 5 वाजताचा गजर वाजला आणि आमची धावपळ सुरू झाली. फक्त एवढंच की 2 चपात्या कमी लाटाव्या लागल्या ह्याचा आनंद तेवढा मिळाला. दिवस जरी नेहमीसारखा सुरू झाला तरी पण आजचा उत्साह थोडा अधिक होता. आज कामाव्यतिरिक्त आम्ही सेलिब्रेट करणार होतो आमचं बाईपण. आज आम्ही ठरवलं सगळ्यांनी घालायचे झगे. अहो, झगे म्हणजे वन पीस आपल्या सोफिस्टिकेटेड इंग्लिश भाषेत. तर सगळीजणं छान छान झगे घालून आले आणि सेलिब्रेट करायला तयार आहेत वुमेन्स डे. officeमध्ये आल्यावर चेहऱ्याला केली रंगरंगोटी आणि फोटोसाठी रीलसाठी तयार झाल्या सगळ्या जणी. महिला म्हणजे जीवन, महिला म्हणजे आनंद, महिला म्हणजे उत्सव. काय वाटतं तुम्हाला? बरोबर बोलते ना? घर असू देत किंवा office, जिथे महिला तिथे उत्सव साजरा हा होतोच. नेहमी आनंदी वातावरण आणि अगदी भरल्या भरल्यासारखं सगळं वाटतं. मार्च एंडिंग असल्यामुळे प्रत्येकाच्या डेस्कवर एवढा कामाचा डोंगर होता, पण फोटो आणि रीलसाठी बायका म्हणजे अगदी कुठल्याही वयोगटातले असू देत, नेहमीच वेळ काढतात. एक दिवस डब्याला सुट्टी दिली आणि जेवण बाहेरनं ऑर्डर केलं. आयतं ताट समोर मिळालं याचा आनंद फक्त एका स्त्रीला विचारा. लज्जतदार खमंग अशा मेजवानीचा आस्वाद सगळ्यांनी घेतला. एकत्र बसून खूप गप्पा मारल्या, खूप हसलो. असं बरेच दिवसांनी घडलं.
स्पून नसल्यामुळे.
स्पून असल्यामुळे, स्पून
नसल्यामुळे.
खाते तर भारी. सिद्धाला व्हिडिओ, ओ my goodness. Shilpa madam ब्लॉगमध्ये टाकणार आहे खरंच. काय? मॅडम कशी मजा घेतात आईस्क्रीमची.
प्रत्येक दिवस महिला दिवस आहे असं मला वाटतं. प्रत्येक स्त्री अजून लढा देते तिच्या सन्मानासाठी, अस्तित्वासाठी, परिवारासाठी. घर असो, office असो, ते हसरं आहे, उत्साही आहे ते तिथल्या स्त्रीमुळे. मग आवडला की नाही तुम्हाला आमचा Women's Day celebration? A very big thank you मी माझ्या कलिग्सना देते. कलिग्स नाही, त्या माझ्या जीवाभावाच्या मैत्रिणीच आहेत. मॅनेजमेंटला देते, ज्यांच्या सपोर्टशिवाय हा व्लॉग करणं शक्य नव्हतं. व्लॉग आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. लवकरच भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये एका नवीन ठिकाणी. तोपर्यंत काळजी घ्या. बाय.